आपल्याला लहानपणापासून एक गोष्ट नकळत शिकवली जाते, चाळीशी म्हणजे उतार. आता धावायचं नाही, आता स्वप्न लहान ठेवायची, आता जे आहे तेवढ्यातच समाधान मानायचं. हळूहळू हे शब्द आपल्या मनात घर करतात आणि मग एक दिवस आपण स्वतःलाच सांगतो, आता माझं वय झालंय. पण थांबा जरा, खरंच चाळीसी म्हणजे शेवट आहे का, की ते आयुष्याचं सगळ्यात शहाणं वळण आहे? कारण चाळीशी नंतर तुमच्याकडे असतं अनुभवाचं भांडार, चुकातून आलेली समज, लोकांची ओळख आणि स्वतःची स्पष्ट ओळख. हो, या वयात वेळ कमी असतो, पण त्या वेगाऐवजी खोली येते, धैर्य येतं, स्पष्टता येते आणि तेव्हा योग्य सवयी या अनुभवाशी हातमिळवणी करतात. तेव्हा माणूस कमजोर होत नाही, तो सुपर पॉवर बनतो. आज आपण अशा आठ सोप्या पण जीवन बदलणाऱ्या सवयी पाहणार आहोत, ज्या चाळीशी नंतर तुमचं आयुष्य फक्त बदलणार नाहीत, तर तुम्हाला स्वतःवरती पुन्हा विश्वास ठेवायला शिकवतील. नंबर एक, स्वतःचं शरीर ऐकायला शिकणं. वीस तीस वयात आपण शरीराकडे फारसं लक्ष देत नाही. रात्री उशिरापर्यंत जागायचं, जे मिळेल ते खायचं, व्यायाम उद्यावरती ढकलायचा आणि तरीही शरीर काही बोलत नाही. पण चाळीस नंतर शरीर हळूहळू सांगायला लागतं, कधी दुखण्यातून, कधी थकव्यातून, तर कधी चिडचिडीतून. हे त्रास नाहीत, हे इशारे आहेत. खरी शहाणपणाची गोष्ट म्हणजे या संकेताकडे दुर्लक्ष न करता त्यांना समजून घेणं, वेळेवरती झोप घेणं, थोडा हलका व्यायाम करणं, चालणं, योग करणं आणि गरज असेल तेव्हा स्वतःला थांबून विश्रांती देणं, हीच चाळीशी नंतरची खरी सुपर पॉवर आहे. जो माणूस या वयात शरीराशी मैत्री करतो तोच पुढची अनेक वर्ष निरोगी आणि सक्रिय राहतो. नंबर दोन, सगळ्यांना खुश ठेवणं सोडा. चाळीशी नंतर हळूहळू एक महत्त्वाची गोष्ट कळायला लागते, सगळ्यांना खुश ठेवणं आपल्याला कधीच जमणार नाही. आधी सतत मनात येतं, लोक काय म्हणतील, नाही म्हटलं की समोरच्याला वाईट वाटेल आणि आणि त्या विचारात आपण स्वतःलाच त्रास देत राहतो. पण अनुभव शिकवतो की स्वतःच्या शांततेची किंमत मोजून इतरांना खुश करण्यात काहीच अर्थ नाही. गरज असेल तेव्हा शांतपणे नाही म्हणण्याची हिंमत ठेवणं हीच चाळीशी नंतरची खरी सुपरपॉवर आहे. ती तुम्हाला स्वार्थी बनवत नाही, तर आतून अधिक मजबूत आणि स्थिर माणूस बनवते.
नंबर तीन, शांततेला प्राधान्य देणं. चाळीशी नंतर माणूस हळूहळू समजून लागतो की प्रत्येक वाद जिंकणं, प्रत्येक टोमण्याला उत्तर देणं आणि प्रत्येक नकारात्मक माणसाशी भिडणं हे गरजेचं नाही. आधी आपल्याला वाटायचं की गप्प बसलो तर आपण कमजोर ठरू, पण अनुभव सांगतो की सतत प्रतिक्रिया देणं आपल्यालाच आतून थकवतं. भांडण, गैरसमज, ड्रामा आणि उगाचच निर्माण केलेले नकारात्मकता या सगळ्या गोष्टी मनाची शांतता हिरावून घेतात. या वयात खरी संपत्ती म्हणजे पैसा नाही, प्रसिद्धी नाही, तर मनाची शांती आहे. कोणत्या गोष्टी आपल्या नियंत्रणात आहेत आणि कोणत्या नाहीत हे ओळखायला लागणं, कुठे बोलायचं आणि कुठे शांत राहायचं हे समजणं ही चाळीशी नंतरची खरी सुपर पॉवर आहे. कारण कधी कधी शांत राहणे म्हणजे हार मानणं नसतं, तर स्वतःची ऊर्जा, वेळ आणि मानसिक आरोग्य वाचवणं असतं. जुन्या जखमा सोडून देणं. चाळीस वर्षाच्या प्रवासात अपमान, फसवणूक, दुखावलेली नाती अशा अनेक जखमा आपल्या मनात उमटलेल्या असतात आणि त्या सगळ्या मनात साचवत राहिलो तर त्या हळूहळू विषासारख्या आतून कुरतडू लागतात. म्हणून चाळीशी नंतरची खरी सुपर पॉवर म्हणजे माफ करणं. इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी माफ करणं. म्हणजे जे घडलं ते विसरणं किंवा योग्य ठरवणं नाही, तर त्या वेदनेचं ओझं मनावरून उतरवणं, स्वतःला हलकं करणं आणि उरलेलं आयुष्य अधिक शांतपणे जगण्यासाठी स्वतःला मोकळं करणं. दररोज थोडा वेळ स्वतःसाठी. चाळीस पर्यंत आपण आयुष्यभर सतत देतच राहतो, कुटुंबासाठी, मुलांसाठी, कामासाठी, जबाबदाऱ्यांसाठी. पण स्वतःसाठी वेळ ठेवणं कायम शेवटच्या क्रमांकावरती जातं. हळूहळू थकवा, चिडचिड, पोकळी जाणवायला लागते. म्हणून चाळीस नंतर ही सवय बदलणं खूप गरजेचं असतं. दररोज किमान वीस ते तीस मिनिटं फक्त स्वतःसाठी काढणं, वाचन, ध्यान, थोडं चालणं, संगीत ऐकणं आणि अगदी शांत बसणं हीच खरी सुपर पॉवर आहे. कारण जो माणूस स्वतःला वेळ देतो तोच मनाने शांत राहतो आणि इतरांसाठीही प्रेमाने, संयमानं आणि पूर्णपणे उपस्थित राहू शकतो. तुलना करणं थांबवणं. चाळीस वर्ष वयानंतर हळूहळू हे समजायला लागतं की प्रत्येकाची वेळ वेगळी असते आणि प्रत्येकाची परिस्थितीही वेगळी असते. त्यामुळे स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करण्यात काहीच अर्थ नसतो.
आधी आपण सतत पाहत राहतो, तो किती पुढे गेला, तिच्याकडे काय आहे, आणि त्यात आपण आपला आनंद हरवतो. खरी सुपर पॉवर म्हणजे दुसऱ्यांकडे पाहणं सोडून मी आज कुठे आहे, मी किती पुढे आलोय यावरती लक्ष देणं असतं. कारण तुलना आनंद चोरते, तर स्वतः स्वतःच्या वाटेवरती शांतपणे चालणं समाधान आणि आत्मविश्वास देतं. पैशाबाबत शहाणपण. चाळीस वर्षानंतर पैशाकडे पाहण्याची नजर बदलते. ते फक्त खर्च करण्याचं साधन राहत नाही, तर उद्याची सुरक्षितता देण्याचा आधार बनतात. या वयात खरी शहाणपणाची गोष्ट म्हणजे आवश्यक खर्च, भविष्यासाठीची बचत आणि उगाचच केलेला दिखावा यामधला फरक समजून घेणं. इतरांना दाखवण्यासाठी श्रीमंत दिसण्यापेक्षा स्वतःच्या मनात सुरक्षिततेची भावना असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण पैसा तेव्हाच उपयोगी ठरतो जेव्हा तो तुम्हाला तणाव नाही तर शांत झोप आणि आत्मविश्वास देतो. पुढचा मुद्दा, कृतज्ञ राहणं. चाळीस वर्षानंतर जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा समोर येतो की आयुष्याने आपल्याला किती काही दिलं आहे. अनुभवांची अमूल्य देणगी, माणसाच्या नात्यामधील गोडी, संघर्षातून मिळालेली शिकवण आणि रोजच्या क्षणात लपलेला आनंद. या वयात खरी शक्ती म्हणजे या या गोष्टी या सर्व गोष्टीचा मनापासून आदर आणि कृतज्ञता बाळगणे. जेव्हा आपण जे आहे त्याच्याबद्दल कृतज्ञ होतो तेव्हा आपलं मन शांत, स्थिर आणि समाधानी राहतं. कृतज्ञतेचा अनुभव आपल्याला शिकवतो की खरे समाधान बाहेरील परिस्थितीत नसून आपल्या दृष्टिकोनात आहे. आयुष्यात प्रत्येक क्षणाला मिळालेल्या प्रत्येक आनंदाला आणि शिकवणीनं भरलेल्या प्रत्येक अनुभवाला मनापासून स्वीकारल्यावरती आपण खरंच शांती, सुख आणि मनस्थिती समृद्ध मानसिक समृद्धी अनुभवू शकतो. मंडळी, चाळीशी म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर नवा अध्याय सुरू होण्याची वेळ आहे. या वयात आपला वेग कदाचित कमी असतो, पण जीवनाच्या दिशेने आपली पकड अधिक स्पष्ट असते. अनुभव, शिकवणा आणि शहाणपण हे आपल्या पाठीशी असतात आणि योग्य सवयी अंगीकारल्यास आपण फक्त आयुष्य आपण फक्त आयुष्य जगत नाही, तर ते दुसऱ्यासाठी प्रेरणेचे स्रोत बनतो. या आठ सवयी तुम्हाला फक्त आरोग्य, मानसिक शांतता आणि आत्मविश्वास देत नाही, तर प्रत्येक दिवसाला अर्थ तर प्रत्येक दिवसाला अर्थपूर्ण बनवतात. त्यामुळे चाळीशी नंतरची खरी सुपर पॉवर म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवणं, अनुभवाला सामोरे जाणं आणि आयुष्याला प्रत्येक क्षणात जिवंतपणे स्वीकारणं. मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.